नमस्कार, मी अँकर अपर्णा. ऑनलाईन महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आज 1 जुलै डॉक्टर्स डे आणि डॉक्टर्स डे निमित्त Online Maharashtra या आमच्या चॅनलवर आज दिवसभर विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत आपण चर्चा करणार आहोत, समस्यांबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. आत्ता माझ्यासोबत आहेत मेंदू विकार तज्ज्ञ डॉ. किशोर गोडगे सर. नमस्कार सर.
नमस्कार.
प्रथमतः तुम्हाला डॉक्टर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. सर, मेंदूचे विकार कोणकोणते असतात, तसंच मणक्याचे विकार कोणकोणते असतात?
मेंदू आणि मणका याच्याबद्दल मेंदूचे जे विकार असतात त्यात बऱ्याच प्रकारचे, म्हणजे डोकेदुखीपासून अर्धांगवायूचा झटका, स्ट्रोक, डोक्यात रक्तस्राव होणे, एका बाजूचा आपल्याला पॅरालिसिस जे आपण अर्धांगवायू म्हणतो, अशा प्रकारचे आजार. त्याशिवाय मेंदूला गाठ असणं, गाठ कुठल्या ठिकाणी आहे त्याच्यानुसार बाकीच्या गोष्टी ठरतात. आणि तसंच मणक्याबद्दल तर मणक्याच्या आपल्याला जनरल माहिती आहे की सायाटिका, ज्यामध्ये मणक्यामध्ये गॅप पडून जे नसावर दबाव येतो त्यामुळे पेशंटला चालण्यास किंवा फिरण्यास किंवा पायात मुंग्या येणे किंवा त्रास होणे, थोडं चालल्यानंतर थांबावं लागणे, अशा प्रकारचे जे आजार आहेत यामध्ये मणका सरकणे, मणक्यामध्ये गादी सरकणे किंवा मणक्यामध्ये काही गाठी आढळणे, जसे मेंदूत गाठी असतात तशा मणक्याच्या ज्या नसा आहेत त्याच्याही गाठी असतात. अशा विविध प्रकारचे आजार मेंदू आणि मणक्याचे आहेत.
मणक्याच्या ज्या तपासण्या केल्या जातात त्या कधी केल्या जातात? म्हणजे
मेंदू आणि मणक्याच्या ज्या तपासण्या येतात याला दोन प्रकारच्या, आपण CT scan आणि MRI असे दोन प्रकारच्या क्षेत्रात आमच्या यूज केले जातात. युज्युअली <clears throat> मेंदूसाठी जेव्हा पेशंटचा ॲक्सिडेंट होतो किंवा पडलेला असतो अशा वेळेस जो आपण तपासणी केली जाते तो असतो CT scan. तो युज्युअली शॉर्ट असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे अर्जंट बघायचे असतात, जे हाडाला कशी इंजुरी झाली, म्हणजे फ्रॅक्चर आहे का, रक्तस्राव आहे का, किंवा बाकी असं काय आहे की जे अर्जंटली डील करायला पाहिजे, हे युज्युअली CT स्कॅनमध्ये समजतं. त्यामुळे ॲक्सिडेंट झालेल्या पेशंटचा युज्युअली आपण प्रथम CT scan करतो. ती प्रायोरिटी टेस्ट आहे डोक्याच्या बाबतीतली. तर MRI ही गोष्ट म्हणजे जर क्रोनिक आजार आहेत, क्रोनिक आजार म्हणजे बऱ्याच दिवसापासून डोकेदुखी आहे, काही मेंदूच्या गाठीसारखी लक्षणं येतं, याच्यामध्ये जे आपण तपासणी करतो ते म्हणजे MRI. याच्यामध्ये आपल्याला ती गाठ कुठे आहे, कशी प्रकारची आहे, कशी पसरलेली आहे, याचे डिटेल्स जे कळतात त्यासाठी आपण MRI करतो युजली. तसेच मणक्याबद्दल मणका सरकणे, मणक्याची गादी सरकणे, नसाची गाठ असणे, याच्यासाठी युजली MRI ही तपासणी प्रिफर केली जाते, म्हणजे प्रामुख्याने ऑर्डर केली जाते.
सर, मेंदूला रक्तपुरवठा कमी होणं म्हणजे काय असतं आणि ते कशामुळे होतो?
आजकालच्या धकाधकीच्या जीवनात जशा सगळ्यांना डायबिटीज म्हणजे मधुमेह, ब्लड प्रेशर म्हणजेच हायपरटेन्शन अशा प्रकारच्या बऱ्याच व्याधी जडलेल्या असतात. आजकालची 40% पॉप्युलेशन जे आहे म्हणजे लोकसंख्या ती त्यांनी ग्रस्त आहे. याच्यामध्ये त्यांचा दूरगामी जो परिणाम असतो ते मेंदूवर होतो. तसेच आजकालची जी लाईफस्टाईल आहे ज्यात फास्ट फूड खातात सगळे, हे करतात, त्याच्यामध्ये ओबेसिटी म्हणजे जाडपणा आल्यामुळे वगैरे अर्धांगवायूच्या झटक्याचं प्रमाण बरंचसं वाढलेलं आहे. हे युज्युअली म्हणजे जे मेंदूला रक्तपुरवठा देणारे ज्या नसा आहेत, ज्या रक्तपुरवठा देणारी जी नस आहे त्याच्यामध्ये आयदर कमतरता किंवा BP किंवा ब्लड प्रेशर वाढल्यामुळे रक्ताची नळी फुटल्यामुळे होणारा रक्तस्राव, ह्या दोन्हीमुळे जो मेंदूवर आघात होतो आणि पेशंटचे जे अर्धांगवायू झटका म्हणतात, जे अर्धांग म्हणजे चेहरा आणि हात आणि पायाची ताकद कमी होणे, त्याला अर्धांगवायूचा झटका म्हणतात. युज्युअली याची कारणं म्हणजे <clears throat> जे आहेत की मेंदूमध्ये रक्तस्राव आणि मेंदूला रक्तपुरवठा कमी पडणे. याचे वॉर्निंग साईन्स म्हणजे जे प्रामुख्याने लक्षण आहेत, कधी कधी आपल्याला ते येऊन गेलेले असतो, आपण दुर्लक्ष करतो. जसं आहे की चेहऱ्यावर किंवा हातपायाला एका बाजूला मुंग्या येणे, मुंग्या क्षणिक राहणे म्हणजे काही सेकंदापुरते किंवा काही मिनिटापुरते राहणे, परत चांगले होणे, किंवा चक्कर येणे. चक्कर युज्युअली जे आपलं आहे की खाल्लं नाही किंवा जास्त वेळ बसला किंवा एखादी बीपीची गोळी एक्स्ट्रा झाली, कमी झाली साखर, ह्याच्या व्यतिरिक्त जे अनइंडिकेटेड म्हणजे काही कारण नसताना आलेली चक्कर, काही कारण नसताना युज्युअल ॲक्टिव्हिटी करत असताना आलेल्या मुंग्या किंवा थोडंसं अल्टर्ड बिहेवियर किंवा ज्याला आपण मिरगी म्हणतो किंवा फिट म्हणतो, अशा प्रकारचे जे आजार आहेत किंवा अशा प्रकारचे जे लक्षणं आहेत, हे लक्षणं दिसल्यानंतर डॉक्टरला कन्सल्ट करणं तेवढंच गरजेचं आहे की ही अर्धांगवायूची प्रामुख्याने असलेली आपल्याला पूर्वसूचना असू शकते.
सर, रक्तपुरवठा कमी होऊ नये म्हणून काय उपाय आहे त्याच्यावरती किंवा पेशंटनी कशी काळजी घेतली पाहिजे?
याला जे आपण प्रिव्हेन्शन म्हणतो म्हणजे prevention is better than cure, म्हणजे एखाद्याला ट्रीटमेंट करण्याऐवजी ते होऊच नाही म्हणून जे आहे की रक्तपुरवठा मेंदूला कमी न होण्याचे करणे. जसं मी आत्ता सांगितलं की बऱ्याच लोकांना BP आहे म्हणजे ब्लड प्रेशरचा त्रास आहे, शुगर आहे, डायबिटीजचा त्रास आहे, तर हे न होण्यासाठी जे आहे की हेल्दी लाईफस्टाईल असायला हवी, की आपण रेग्युलर व्यायाम करणे, आपलं खाणं जे आहे ते फास्ट फूड न तर त्यातले तेल, तूप, मीठ ह्या गोष्टी कमी करणे, याच्या व्यतिरिक्त हिरव्या पालेभाज्या, फळं हे आहारात आणणे, ह्या ज्या गोष्टी येतात की ज्याने की आपल्या शरीरातील किंवा रक्तामधील कोलेस्ट्रॉल कमी होणे, हे ह्या हेल्दी लाईफस्टाईलमुळे ज्या जे होतं की आपला मेंदूला रक्तपुरवठा हा सातत्याने आणि समाधानकारक राहतो. जरी एज हा फॅक्टर असला तरी ह्या गोष्टीमुळे बराचसा फायदा होतो.
सर, मणक्याचे आजार कशामुळे होतात, त्याची कारणं काय असतात?
जे मणक्याचे आजार आहेत, तर मणक्याच्या आजाराबद्दल असं आहे की आत्ता मी जसं म्हटलं की मेंदूबद्दल लाईफस्टाईल हे प्रामुख्याने कारण आहे. तसंच मणक्याबद्दलही आजची धकाधकीची लाईफस्टाईल म्हणजे आपलं पळणं, आपण कधी शांत बसलेलो नसतो, काम करण्याचं स्वरूप, आपण कुठला व्यवसाय करतो आहे, म्हणजे की जे खुर्चीवर बसून 8-8 तास दिवसाचे काम करतात त्यांच्यात होणारे मणक्याचे विकार, जे उन्हातान्हात काही काम हार्डवर्क करतात किंवा कन्स्ट्रक्शन वर्करमध्ये काम करतात त्यांच्यात होणारे मणक्याचे आजार. तर मणक्याचे आजार म्हणजे wear and tear. Wear and tear म्हणजे काय की आपल्या दररोजच्या धकाधकीत हळूहळू होणारी झीज, जी हळूहळू होत एका स्टेजला ते जास्त होते. यामध्ये मणक्याची गादी घसरणे, काही ॲक्सिडेंट किंवा पडल्यामुळे मणका घसरणे किंवा मणक्याचे जे संलग्नता असते त्यामध्ये डिस्टर्बन्स येणे, म्हणजे एकावरचा मणका दुसरीकडे सरकणे. ह्यात आपल्या नसावर प्रेशर आल्यामुळे की पाठदुखी, कंबरदुखी, तसेच पायात मुंग्या येणे, पाय दुखणे किंवा थोडं चालल्यानंतर बसावंसं लागणे, पायातील ताकद कमी जास्त होणे, तसंच लघवी किंवा संडासावरचा कंट्रोल कमी जास्त होणे. जर एखादा माणूस, यंग माणूस जर लघवीला सारखा सारखा जात असेल किंवा जाण्यात कंट्रोल होत नसेल तर ही सुद्धा आपल्याला असलेली पूर्वसूचना किंवा त्याचे एक सिम्पटम आहे, म्हणजे एक लक्षण आहे. आणि हे सगळे लक्षणं जे आहेत हे लवकर लक्षात येऊन डॉक्टरला कन्सल्ट करणं तेवढंच महत्त्वाचं आहे.
सर, आपण पाहतो की हल्ली पाठदुखीचं प्रमाण जास्त वाढलंय, मग ते तरुणांमध्ये असेल किंवा वयोवृद्धांमध्ये असेल, ते कशामुळे असतं?
मी जसं आत्ता सांगितलं की it's wear and tear म्हणजे it's process आहे. जसं आपण जर काही स्टडी केला तर लहान मुलामध्ये असलेला मणका, यंगमध्ये असलेला मणका आणि म्हातारपणामध्ये मणका, यात जरी त्यांना सहज ठेवलं तर त्यांच्या वयानुसार जे चेंजेस होत जातात त्याच्यामध्ये जे गादी घसरणे किंवा गादीमध्ये हळूहळू जे चेंजेस होतात, मणक्यामधील गादी झाली, मणक्याची हे झाली, मणक्यातील कॅल्शियम कमी न होण्यामुळे झालेले आहे, याच्यामुळे हे वेगवेगळे आजार जडत जातात असे. आणि मी सांगू इच्छितो का पर्टिक्युलरली की <clears throat> प्रत्येक पाठदुखी म्हणजेच पुढचा आजार आहे असं नाही, पण वेळेत त्याला घेतलेली ट्रीटमेंट किंवा काही पथ्य जे आहे ते नक्कीच महत्त्वाचे ठरतात असं आहे. आणि सगळ्यांना जे पेशंट असतात युजली की पाठ दुखण्यासाठी, मी जे आता लक्षण सांगितले की पायात मुंग्या येणे, चालता न येणे, हे अंगावर काढण्याच्या गोष्ट नाहीत, याला डॉक्टरला कन्सल्ट करणं गरजेचं आहे. एवढंच कन्सल्ट केल्यानंतर जेव्हा डॉक्टर काही तपासण्या सांगतात, पर्टिक्युलरली MRI, ते 100 पेशंटमध्ये हार्डली 5% पॉप्युलेशनला आपण MRI advice करतो. MRI advice केला म्हणजे त्याला ऑपरेशनच लागेल असं काही नाही, हेही लक्षात घेतलं पाहिजे. आणि ह्या 5%मधील 1% लोकांनाच पुढची प्रोसेस लागते. म्हणजे सांगायची गोष्ट अशी की प्रत्येक मणक्याच्या आजाराला किंवा जे आपल्याला त्रास आहे त्याला ऑपरेशन हाच इलाज आहे असं नाही. 95% आजार मणक्याचे हे फक्त मेडिसिन आणि काही आपल्या रुटीनमध्ये किंवा आपल्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस केल्यामुळे बरे होतात आणि किंवा त्यांची तीव्रता बरीचशी कमी होऊन जाते.
मेडिसिनवर कवर.
इथे शिवाय फिजिओथेरपी जे म्हणतो आपण व्यायाम, व्यायामाचे प्रकार याच्यामध्ये बरेचसे कमी. 5% जे आहे ते 5%मध्ये मी म्हणेल की त्यातले 1%लाच फक्त ऑपरेशनची गरज असते. बाकीमध्ये आपण नसाचा ब्लॉक म्हणजे इपिड्युरल इंजेक्शन म्हणून एक प्रकार आहे, ज्यामध्ये आपण त्या नसापर्यंत जाऊन इंजेक्शन देतो. यात पेशंटशी जसे आपण कन्सल्ट करताना किंवा बोलतो तशा गप्पा मारत ते इंजेक्शन दिलं जातं युजली. त्याच्यानंतर त्याला बराचसा फरक पडतो. आणि राहिलं ऑपरेशनचं, तर आता टेक्नॉलॉजी जे 1% आहे की आपला जो समज आहे आपल्या युजली समाजात किंवा आपल्या ह्याच्यात कुणाचं तरी ऑपरेशन झालेलं असतं, तो पेशंट काहीतरी पडला तर प्रत्येक पेशंटची स्टेज वेगवेगळी असते. आणि आताच्या टेक्नॉलॉजीनुसार जे ऑपरेशन असतात ते ऑलमोस्ट दुर्बिणीने होतात. एक 4 तासानंतर आपण पेशंटला चालवतो. युजली 24 तासाच्या आत आम्ही सुट्टी करतो पेशंटला. की आताच्या टेक्नॉलॉजीमध्ये ऑपरेशनलाही घाबरण्याचे काही कारण नाही आहे. म्हणजे सांगण्याचं उद्दिष्ट हेच की पर्टिक्युलरली की 95% लोकांमध्ये फक्त काही पथ्य आणि काही मेडिकेशन किंवा आपल्या लाईफस्टाईल चेंजेसमध्ये मणक्याचे आजार पूर्णपणे बरे होऊ शकतात. याच्या व्यतिरिक्त जे आहेत त्यांना फिजिओथेरपी म्हणजे व्यायामाचे वेगवेगळे प्रकार किंवा काही हे आहेत त्याच्या मेडिकेशन याच्यामध्ये बरं होऊ शकतात. आणि 1% लोकांनाच फक्त ऑपरेशनची गरज लागू शकते.
ऑपरेशनची गरज.
ते नवीन टेक्नॉलॉजी सुकर म्हणजे त्यात काही टाका, कुठल्या टाक्याची गरज नाही किंवा कुठला स्कार किंवा त्यानंतर मला बेडवरच झोपावं लागेल 6 आठवडे 10 आठवडे असं काही नाही. की आजकाल म्हणजे मध्ये एकाचं 7 दिवसानंतर लग्न असलेलं, 30 तारखेला ज्याचं लग्न आहे त्याचं आम्ही 5 दिवसापूर्वी ऑपरेशन केलं आणि तो म्हणजे घोड्यावर बसू का नको म्हणून विचारायला आलेला, ते सुद्धा मी तू बसू शकतो विथ काही प्रिकॉशन असं म्हणून त्याला हो म्हणून सांगितलं.
व्यवस्थित
म्हणजे आपली टेक्नॉलॉजी इतकी पुढं गेलेली आहे की प्रत्येक गोष्टीला घाबरायचं नाही, तर त्याला फेस करणं गरजेचं.
गरजेचं. सर, लहान मुलांना मेंदूज्वर ही लस दिली जाते, नेमकी ती काय असते?
मेंदूज्वर म्हणजे मेंदूत गेलेला ताप. तर याच्यामध्ये बरेचसे गैरसमज आहेत. कारण एक की ते काही ठिकाणीच मिळते, खूप महाग किंवा काही पैशाचा इश्यू असतं. माझ्या मते सरकारतर्फेही काही गोष्टी मिळतात. तर ही डॉक्टरांनी जेव्हा कन्सल्ट केले तर त्यांनी ॲडवाईस केलेले पर्टिक्युलरली मेंदूज्वर, मी जसं म्हटलं की prevention is better than cure. कुठली लस म्हणजे हे प्रिव्हेन्शन आहे, तुम्हाला त्याचा प्रादुर्भाव होऊच नाही किंवा तो रोग जडूच नाही त्याच्यासाठी असलेली कॉशन आहे असं आहे, म्हणजे त्यासाठी असलेली हे औषध आहे. म्हणजे हे ट्रीटमेंट घेण्यापेक्षा अगोदर दिलेले आहे. तर हा ताप डोक्यात जाऊन बरेचसे त्रास होऊ शकतात की मुलामध्ये मतिमंदता म्हणा, झटक्याचा आजार म्हणा किंवा बऱ्याच प्रकारचे मेंदूवर दुष्परिणाम हे सगळे टाळता येणार आहेत. त्यामुळे मेंदू ज्वराची जी लस आहे ते जे सरकारी काही जे कार्यक्रमा अंतर्गत देत आहेत ते महत्त्वाचे आहे असं आहे. आणि हां, त्याच्याबरोबरही काही काही प्रिकॉशन सांगतात, तेही पाळणं तितकंच महत्त्वाचं आहे.
सर, मायग्रेनचा त्रास कोणाला होतो? म्हणजे सगळ्यांनाच तर होत नाही, पण तो कोणाला होतो आणि त्याची लक्षणं तीव्रतेनं काय असतात?
म्हणजे मेंदूच्या आजारात तुम्ही जसं म्हटलात की मेंदूचे कुठले आजार आहेत, त्यात एक मेंदूत गाठ असणं, मणक्याचे हे आजार ते आजारपेक्षा जनरल पॉप्युलेशनमध्ये म्हणजे कॉमन पब्लिकमध्ये डोकेदुखी, म्हणजे डोकेदुखीला म्हणतात की कारणही लागत नाही आणि छोट्या छोट्या गोष्टीपासून आपलं जेवण मिस झाल्यापासून आपल्या भांडणापर्यंत कुठल्या डोकेदुखी होऊ शकते असे.
बरं. डोकेदुखी होऊ शकते.
म्हणजे जे नवरा बायको आहेत त्यांच्या डोकेदुखी त्यांना विचारलं आणि दुसरीकडे बघितलं तरी ते सांगतात ह्यांच्यामुळे होते असे. तर डोकेदुखी आणि मायग्रेन हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. आपल्याला क्वचित कधीतरी थोडंसं डोकं दुखणं तर त्याची जास्त काळजी करण्याची गरज नाही आहे की आपल्यात जे रुटीनमध्ये अनियमितता आली आहे किंवा काय आहे त्याच्याबद्दल असणारे डोकेदुखी साध्याशा मेडिकेशनमुळं किंवा विदाऊट मेडिकेशनही थोडीशी रेस्ट किंवा बाकीच्या गोष्टींनी बरी होऊ शकते. तर मायग्रेन दुसरा आहे की मायग्रेन म्हणजे अर्धशिशी किंवा ज्यात डोकं वेगळ्या प्रकारे दुखतं, हा पर्टिक्युलर एक आजार असल्यासारखं आहे. आजार म्हणजे त्याला ट्रिगर असतात. ट्रिगर म्हणजे कुठल्या तरी गोष्टीने ते सुरुवात व्हायला लागते. मग ते टेन्शन असो, रात्रीचं जागरण असो, प्रवास असो, जास्त आवाज येणे असो, भांडण असो, उन्हात काम करणे असो, हे एक उदाहरण मी दिलेली. काही काही गोष्टीमध्ये टिपिकल चॉकलेट खाण्याने किंवा जास्त कॉफी पिण्याने सुद्धा हा ट्रिगर होऊ शकतो. एक पर्टिक्युलर माणसाने किंवा जो पेशंट आहे ज्याला मायग्रेनचा आजार आहे त्यांनी आपल्याला कुठल्या गोष्टीने हे ट्रिगर होते ते ओळखून त्याच्यापासून थोडं लांब जाणं आणि आपल्या लाईफस्टाईलमध्ये काही चेंजेस आणणं की ज्याच्यामुळं जर हे ट्रिगर त्याला त्याच्या दैनंदिन व्यवहारात किंवा याच्यामध्ये बरंच डिस्टर्बिंग होत असेल तर हा मेन ट्रीटमेंटचा पार्ट आहे. जे बाकी मेडिकेशन आहेत, आज मार्केटमध्ये बरेच प्रकारचे मेडिकेशन भेटतात आणि युज्वली मायग्रेनचे मेडिकेशन हे किडनीवर वगैरे काही अफेक्ट करणारे नसतात, जो जनरल पॉप्युलेशनमध्ये हे आहे ज्यांचा.
तर बऱ्याचदा पेशंट डोकं दुखी, बऱ्याच जणांचं नेहमी डोकं दुखतं असा समज असतो. डॉक्टरांचा सल्ला न घेता मेडिकलमधून वारंवार गोळ्या घेऊन खाणं हे कितपत योग्य आहे?
मी पर्टिक्युलरली सांगू इच्छितो की कुठलीही गोष्ट, जसं मी म्हटलं की साधी डोकेदुखी थोड्याशा ह्याने किंवा साध्या मेडिकेशनने कमी होऊ शकते, पण जे पर्सिस्टंट आहे, जास्त डोकं दुखतं आहे किंवा एकदा गोळी घेतल्यानंतरही कमी होत नाही आहे, अशा गोष्टी ज्या आहेत ते कन्सल्ट करणं म्हणजे डॉक्टरचा सल्ला घेणं तेवढंच गरजेचं आहे. कारण मी जसं सांगितलं की काही लक्षणं हे पुढच्या गोष्टीची आपल्याला असलेली एक सूचना असू शकतात. त्यामुळं कधीच ओव्हर the counter असं जे म्हणतात की गेला आणि मेडिकलमधनं गोळी घेतली, हे शक्यतो टाळावं असं.
सर, मानसिक आजार म्हणजे काय आणि ते कशामुळे होतात?
मेंदूच्या आजारामध्ये मानसिक आजाराचं तेवढंच महत्त्व आहे. असं आहे की मानसिक आजार म्हणजे जे आपले रुटीन आहेत त्याच्यामध्ये आलेला डिस्टर्बन्स म्हणजे मानसिक आजार. ते डिप्रेशन असू शकतं, शिझोफ्रेनिया असू शकतं, याच्यामध्ये OCD म्हणून एक काही असतं की बऱ्याच प्रकारचे त्यात हे आहेत. हे जनरली पर्टिक्युलर सायकॅट्रिस्ट किंवा न्यूरोफिजिशियन, न्यूरोलॉजिस्ट यांना कन्सल्ट करून त्याच्याबद्दलचे मेडिकेशन घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बराचसा फरक पडू शकतो. आपल्याला जो आजार आहे तो प्रामुख्याने डॉक्टरला सांगता येणं आणि कन्सल्ट करणं तेवढंच गरजेचं राहतं.
त्याच्यावरती कोणकोणत्या प्रकारचे उपचार असतात?
मानसिक आजारावर जे फार पूर्वी ऑपरेशन असंही होतं, आता ऑपरेशन हे एक लास्ट स्टेज असते आणि ते क्वचितच यूज केले. आता जे फार्मॅकोलॉजी म्हणजे मेडिकलचं क्षेत्र इतकं पुढं गेलं आहे की ऑलमोस्ट 99% जे मानसिक आजार आहेत ते गोळ्या औषधानेच बरे होतात. असं आहे. एक जे शॉक थेरपी जे म्हणतात ECT, ते क्वचित जे मेडिकेशनला रेझिस्टंट म्हणजे हे करत नाहीत, रिस्पॉन्ड करत नाहीत, अशामध्ये दिलं जातं. तर युजली मेडिकेशन हेच प्रायमरी ट्रीटमेंट असते मानसिक आजाराचं.
सर, लहान मेंदू आणि मोठ्या मेंदूचं कार्य काय असतं?
आपला युजली मेंदू मोठा मेंदू आणि लहान मेंदू असं डिव्हाइड केलं जातं. मोठा मेंदू म्हणजे आपले जे मोठे दोन हेमिस्फिअर आहेत, एक उजव्या बाजूचा, एक डाव्या बाजूचा. त्याचं प्रामुख्याने काम डाव्या मेंदूचं असतं की उजवी बाजू कंट्रोल करणं, उजव्या मेंदूचं असतं की डावी बाजू कंट्रोल करणं. तर आपलं बोलणं वगैरे जे आहे, बोलणं, मेमरी, राईट हँडेड पर्सनमध्ये म्हणजे जे उजव्या हाताने काम करतात त्यांचा डावा मेंदू एक 99% लोकांमध्ये कार्यान्वित असतो, एक मेमरीसाठी, स्पीच म्हणजे बोलण्यासाठी किंवा बोललेली गोष्ट समजण्यासाठी. आणि जे लेफ्ट हँडेड असतात त्याच्यामध्ये 95%मध्ये डावाच मेंदू असतो. तर म्हणजे मोठा मेंदू जो आहे त्याचं प्रामुख्याने काम आपल्या हातापायाची हालचाल, मेमरी, जे कॉम्प्लिकेटेड वर्क असतं की मल्टिपल स्टेजेसमध्ये जनरली म्हणजे की इंटलेक्च्युअल जे वर्क असतं त्याचं काम म्हणजे मोठा मेंदू. आणि जो छोटा मेंदू असतो, छोटा मेंदूचं काम पर्टिक्युलरली की आपलं बॅलन्स, आपल्या सिक्वेन्शियल जे हे आहेत किंवा जे हातापायाचा आपलं जे थरकाप होतो किंवा हे जे आहेत, हे जे आजार असतात ते युजली छोट्या मेंदूशी रिलेटेड असतात. त्यामुळे छोटा मेंदूचं काम आहे की एखादी आपले सिक्वेन्शियल हे करणं की जे आपलं काम आहे त्याचं सिक्वेन्स किंवा ते किती सहजगत्या होतं आहे, त्याच्यामध्ये काही अडथळा येणार नाही, हे ह्याचं काम असतं की लहान मेंदूचं काम असतं. आणि मोठ्या मेंदूचं की इंटलेक्च्युअल जे आहे युजली ते मोठ्या मेंदूचं काम असतं.
सर, लहान मेंदूला धक्का लागल्याने मृत्यू पावतो माणूस असं काही असतं का? कारण आपण पिक्चरमध्ये पण नाना पाटेकरांचा तो डायलॉग आहे, असं काही असतं का?
कसं आहे, आपले हे सगळे शॉर्टकट आहेत. म्हणजे आपला मोठा मेंदू आणि लहान मेंदू यांचे कंपार्टमेंट आहेत. लहान मेंदूचं कंपार्टमेंट असतं ते छोटं असतं. जसं काही लागलं किंवा हे झालं तर तिथं जर रक्तस्राव झाला तर ती जी जागा आहे ती ऑलरेडी छोटी असल्यामुळं तिथं छोटा रक्तस्रावही बराच त्रास देऊ शकतो पेशंटला, की ते बेशुद्ध होऊ शकतो, उलट्या होणं, हे होणं किंवा मेंदू किंवा आपलं जे ब्रेनस्टेम म्हणतात त्याच्यावर प्रेशर येणं. त्यामुळे हे खरं आहे की छोट्या मेंदूला मार, छोटा मारही त्रासदायक ठरू शकतो. म्हणजे असं डायरेक्टली कम्पेअर आपल्याला करता येत नाही, पण इन जनरल जे आहे की साध्या भोळ्या भाषेत, मराठी भाषेत की छोट्या मेंदूला लागलं तर त्रास होऊ शकतो, हे खरी आहे.
अच्छा, मृत्यू तर पाहू नाही शकत डायरेक्ट, असं काही नसतं ना?
मृत्यू हे कधीच डायरेक्ट सिक्वेन्स नसते. आपले जे सिक्वेन्शियल हा स्टेप बाय स्टेप की याच्यामुळे हे झालं, त्याच्यामुळे ते वाढलं असं आहे.
स्टेप बाय
आणि त्याच्यामध्ये नंतरच ही खूप लास्ट स्टेज झाली.
अच्छा. सर, मेंदूसाठी काही वेगळे व्यायाम असतात का, किंवा त्या पेशंटनी ज्यांना त्रास होतोय ते केले पाहिजेत का? मेंदू असेल, मणका असेल.
हां, तर मी मेंदूचा व्यायाम म्हटलं तर दोन गोष्टीसाठी की आपलं बुद्धी तल्लखता राहण्यासाठी त्यामध्ये आपण मेडिटेशन करतो. युजली आपलं खाणंपिणं म्हणजे जे आपण म्हणतो की काही मेडिकेशन असतील किंवा काही हिरव्या पालेभाज्या आहे, म्हणजे आपलं खाणं प्लस आपल्या मेंदूला वेळीच चारा म्हणजे जे इंटेलेक्च्युअल काम करणं, मेडिटेशन करणं, हे म्हणजे मेंदूचा व्यायाम असल्यासारखंच आहे. तसंच मणक्याचं जे आहे की सगळ्यांनी ॲटलिस्ट एक 2 ते 4 किलोमीटर डेली चालावं, कमीत कमी 2 किलोमीटर चालणं हे वृद्धांसाठी आणि बाकीच्यांसाठी नक्कीच चांगलं आहे. व्यायाम जो आहे की बाकीचा जो मणक्यासाठी व्यायाम आहे तो म्हणजे युजली चालणे, पळणे, उठबशा काढणे किंवा हे जे आहेत हे पाठदुखीसाठी जे आपण योगा करतो त्यातले काही पर्टिक्युलर ज्यामध्ये आपण पुढं झुकतो आणि मागं झुकतो असे पर्टिक्युलर आसन जर सोडले तर बाकीचा जे योगा प्लस चालणे ह्या गोष्टी नक्कीच मणक्याचे उपायकारक ठरतात असं.
पाठदुखीसाठी? उपायकारक ठरतात त्याच्यावर. सर, आज डॉक्टर्स डे आहे आणि डॉक्टर्स डे निमित्त आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
डॉक्टर्स डे निमित्त पर्टिक्युलरली मी असं सांगू इच्छितो की सगळ्यांनी हेल्दी राहा, आपल्या मेंदूची आणि मणक्याची काळजी घ्या. त्याचे जे आजार आहेत ते टाळण्यासाठी चांगलं फूड खावा. जे मी जसं सांगितलं की हेल्दी फूड आणि आरोग्य हेच मंत्र आहे की आपला मणका आणि मेंदू सुदृढ ठेवण्याचं. आणि मी अजून एकदा सांगतो, prevention is better than cure. म्हणजे कधीही अगोदरच ते होऊ नये रोग म्हणून जी घेतलेली काळजी आहे ते नक्कीच ट्रीटमेंटपेक्षा मोठी ठरते असं आहे.
सर, मेंदू आणि मणक्याच्या आधुनिक शस्त्रक्रिया होतात का?
हो, मेंदू आणि मणक्याच्या शस्त्रक्रिया म्हणजे आपल्या समाजात बऱ्याच मेंदूचा एकदा आजार झाला की तो माणूस आयुष्यभर कॉटवर झोपून राहतो, पलंगावर झोपून राहतो, त्याला पॅरालिसिस होतो. तसंच मणक्याचे आहे की परत अंथरुणातून उठणार नाही. ह्या ज्या कल्पना आहेत किंवा जे अगोदर घडलेलं असेल किंवा हे आता ऑलमोस्ट हे झाल्यासारखे आहे की आताच्या नवीन आधुनिक तंत्रज्ञानामध्ये मेंदूचे जे आजार आहेत ते आम्ही युजली दुर्बिणीने नाकातून मेंदूच्या गाठी काढतो. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे टाके पडत नाहीत, काही नाही. आपण ह्या दोन नाकाच्या ह्याच्यातून जाऊन पूर्ण बोनमध्ये डोक्यातील एक 5 ते 6 सेंटीमीटरपर्यंतची गाठ काढलेली आहेत. अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया, सर्व शस्त्रक्रिया आम्ही जगदाळे मामामध्ये इथं पार पाडलेल्या आहेत.
आपल्या बार्शीमध्ये होतात या.
या बार्शीमध्ये अशा प्रकारच्या सर्व दुर्बिणीने केलेल्या शस्त्रक्रिया होतात. तसंच मेंदूच्या जे असतात की एका कंपार्टमेंटमधून दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये जाऊन जे म्हणजे जे मेंदूचे कंपार्टमेंट आहे अशा प्रकारच्या सुद्धा दुर्बिणीने सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया होतात. तसेच मायक्रोस्कोपिक, जे मायक्रोस्कोपी म्हणतात की एक दुर्बीण एक मायक्रोस्कोप, म्हणजे अशा वेगवेगळे प्रकार आहेत. ते सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया मेंदूच्या ज्या आहेत त्या मायक्रोस्कोपिकली जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये पूर्णपणे होतात.
आणि सर, एक खर्चिक विषय आहे का पेशंटसाठी?
तसंच हां, मी पर्टिक्युलर सांगू इच्छितो, आता जसं मी मेंदूचं म्हटलं तसं मणक्याचंही जे आहे की मणक्याच्यासुद्धा जे शस्त्रक्रिया आहेत ह्या सर्व शस्त्रक्रिया दुर्बीणद्वारे आम्ही करतो. त्यात आम्ही पेशंटला युजली 4 तासात चालवतो आणि पहिल्या 24 तासात सुट्टी देखील करतो, म्हणजे घरी देखील जातो. आणि जे आपल्या कल्पना आहे त्यात कुठल्याही प्रकारचे टाके पडत नाहीत. जे आपल्या हे आहेत की नंतर काही महिने आपल्याला काम करता येणार नाही, झोपून राहावं लागेल, अशा प्रकारचं काही आजकालच्या जे नवीन तंत्रज्ञान आहे त्याच्यामध्ये असं काही होत नाही. आणि जसं तुम्ही विचारलं की याचा खर्च किती काय, तर जे आपल्या गव्हर्मेंटने जे काही राजीव गांधी योजना किंवा महात्मा फुले योजना वगैरे ज्या राबवलेल्या आहेत त्याच्या अंतर्गत, म्हणजे या गव्हर्मेंटच्या योजनेअंतर्गत मेंदूच्या आणि मणक्याच्या ऑलमोस्ट सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया सर्व प्रकारच्या हे जगदाळे मामा हॉस्पिटल बार्शी येथील याच्यामध्ये रुग्णामध्ये पूर्णपणे मोफत केल्या जातात. तसंच मी सांगू इच्छितो की आधुनिकतेमध्ये इव्हन पुढची पायरी म्हणजे हे झालं की जशी हृदयाची अँजिओग्राफी होते तसंच मेंदूची अँजिओग्राफी, तसंच मेंदूमध्ये स्टेंटिंग करणं, मेंदूची जी रक्ताची नळी ब्लॉक झाली तर तो ब्लॉक खेचून काढणं, त्याच्यामध्ये ते स्टेंट टाकणं म्हणजे स्प्रिंग टाकणं जे आपण हृदयात टाकतो, सर्वश्रुत असेल, सगळ्यांना माहीत असेल की हृदयात स्प्रिंग, तशी मेंदूच्या रक्ताच्या नळीत देखील आपण स्प्रिंग टाकतो.
आणि तिथला रक्तपुरवठा पूर्ववत करतो. अशा प्रकारच्या सर्व शस्त्रक्रियासुद्धा जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये होतात आणि याच्या बरेचसे रिझल्ट खूप प्रमाणात चांगले आहेत आणि मागच्या 4 वर्षापासून आम्ही या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया करत आहे. यात हजारो रुग्णांनी त्याचा फायदाही घेतला आहे आणि कदाचित या इंटरव्ह्यू किंवा तुमच्या मार्फत अजून काही रुग्णांना त्याचा नक्कीच फायदा होईल.
सर, मनापासून धन्यवाद. खूप महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही आजच्या या मुलाखतीमध्ये दिली. खरं तर आत्ता आपल्यासोबत होते मेंदू मणका विकार तज्ज्ञ डॉ. किशोर गोडगे सर आणि सरांनी खूप महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला आजच्या मुलाखतीमध्ये दिलेली आहे. आज दिवसभर पाहत राहा ऑनलाईन महाराष्ट्र. धन्यवाद.